नाही. राजू वाघमारेंकडे जाऊया. राजू वाघमारेजी, काल सुद्धा jarang patil ABP माझावर बोलताना असंच म्हणाले होते की उपमुख्यमंत्र्यांना इच्छा होती, मात्र मुख्यमंत्र्यांना म्हणजे फडणवीसांना त्यावेळी इच्छा नव्हती आणि आता सुद्धा त्यांची इच्छा नाहीये. आपल्याला असं वाटतं का मुळात हे काही डिनाय केलेलं नाहीये ऑफिशियली, शिंदेनी सुद्धा याच्याविषयी ऑफिशियली डिनाय केलेलं नाहीये आणि ते या प्रक्रियेमध्ये सुद्धा नाहीयेत, काय नेमकं घडतंय?
नाही बघा, प्रक्रियेमध्ये नसण्याचा काही प्रश्न येत नाहीये. एकनाथ शिंदे साहेब आदरणीय ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी पण त्यांनी कुणबीचं जे प्रमाणपत्र होतं त्या नोंदी त्यांनी सुरू केल्या. त्या नोंदी त्यांनी सगळ्या शोधून त्या पद्धतीने त्यांनी सुरू केल्या. शिंदे समितीचं गठन केलं. या गोष्टी सरकारने केल्या. म्हणजे जरी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तरी त्या सरकारमध्ये आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय सुरुवातीला नव्हते अजित पवारजी, पण नंतर अजित पवारजी पण होते.
हो,
त्यामुळे महायुती सरकारने त्या गोष्टी केलेल्या आहेत आणि सरकार त्या बाबतीत सकारात्मक आहे.
म्हणजे राजू वाघमारेजी, मला फक्त एवढंच विचारायचं आहे की एकनाथ शिंदेंची इच्छा होती पण फडणवीसांनी त्यांना आरक्षण देऊ दिलं नाही, हे खरं आहे की खोटं आहे?
त्याच्यामुळे या प्रक्रियेमध्ये आताची जी आता ह्याचं हे विधान माझ्यासारखा कार्यकर्ता कसं काय मानू शकतो? आदरणीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः मराठा आहेत. स्वतः जरी ते मराठा असले तरी सर्व जाती धर्मासाठी झटणारा एक तळागाळातला कार्यकर्ता ते स्वतःला म्हणवतात.
बरं,
त्याच्यामुळे मराठ्यांच्या आरक्षणासाठी किंवा इतर कोणाच्याही आरक्षणासाठी ते नेहमीच पुढे आलेले आहेत. आता त्यांना फडणवीसांनी करायला दिलं नाही अशी जर भूमिका जरांगेंची असेल तर त्याबाबत त्यांनी काही पुरावे द्यायला पाहिजेत किंवा त्यांनी त्याबाबत काहीतरी बोलायला पाहिजे. आता ही गोष्ट आपण तर सांगू शकत नाही कारण आपण त्या ठिकाणी नाही आहे. पण एकनाथ शिंदे साहेबांनी प्रयत्न केले का तर केले, 100% प्रयत्न केले का तर केले. त्यांना पुढे जाऊन मराठ्यांना आरक्षणासाठी ते झटतायत का तर ते झटतायत.
ठीक आहे, ठीक आहे, जरांगेंनी पुरावे द्यायला पाहिजे असं तुम्ही म्हणताय, मात्र असं काही झालेलं नाहीये हे शिंदे सुद्धा सांगू शकतात, त्यांनी आतापर्यंत तरी तसं सांगितलं नाहीये.